संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी अचानक रश्मीने तिच्या माहेरी फोन केला. तिच्या बाबांनी फोन उचलला आणि म्हणाले, अरे रश्मी बाळा, आज ऑफिसला गेली नाहीस का? तब्येत तर ठीक आहे ना तुझी? रश्मी रडत म्हणाली, काही ठीक नाही आहे बाबा, आता मी ह्या घरात एक सेकंदसुद्धा राहू शकत नाही. तुम्ही मला घेऊन जायला या किंवा मग मीच येते तिकडे. यावर रश्मीचे बाबा आनंदराव म्हणाले, काय झाले बाळा, असा घर सोडण्याचा तडकाफडकी निर्णय का घेते आहेस? रश्मी म्हणाली, बाबा मी तुम्हाला फोनवर नाही सांगू शकत. उद्या संध्याकाळी ऑफिस सुटल्यावर मी आपल्या घरी येईन, मग सविस्तर बोलेन तुमच्याशी. आनंदराव म्हणाले, ठीक आहे. असे बोलून रश्मीने फोन ठेवला. तिच्या नवऱ्याने आकाशने तिचे बोलणे ऐकले होते. तो म्हणाला, तुझ्या बाबांशी बोलत होतीस का? अगं मग काय झाले ते सांगायचे ना तुझ्या बाबांना, म्हणजे त्यांनाही समजले असते त्यांची मुलगी इथे कशी वागते ते. रश्मी म्हणाली, हो सांगणारच आहे, पण फोनवर नाही, प्रत्यक्ष जाऊन मी बाबांशी बोलणार आहे. तिथे गेल्यावर सर्वात आधी मी माझ्या आईबाबांची माफी मागणार आहे, कारण त्यांनी मला अनेकदा समजावले पण मी त्यांचे ऐकले नाही आणि तुझ्याशी लग्न केले आणि तुझ्याबरोबर लग्न केल्याचा आज मला पश्चाताप होतोय. आकाश म्हणाला, अगं मग तुला पश्चाताप होतोय तर मला काय आनंदाच्या उखळ्या फुटत आहेत का तुझ्याशी लग्न करून? मलाही आता असे वाटते की कोणती दुर्बुद्धी सुचली आणि तुझ्यासारख्या मुलीशी लग्न केले. आणि यावरून पुन्हा दोघा नवरा बायकोमध्ये वाद सुरू झाले. आकाश आणि रश्मी यांचा दोन वर्षांपूर्वी प्रेमविवाह झाला होता. रश्मी बँकेत नोकरी करत होती तर आकाश एका प्रायव्हेट कंपनीत इंजिनियर होता. लग्नानंतर काही दिवस खूप आनंदात गेले. रश्मीच्या सासरी ते दोघे नवरा बायको तसेच सासू सासरे आणि एक अपंग धाकटा दीर राहत होते. लग्नानंतर रश्मीने खूप चांगल्या प्रकारे घराची जबाबदारी उचलली. ती रोज सकाळी लवकर उठून नाश्ता स्वयंपाक बनवायची. सासू सासऱ्यांना काय हवे नको ते पाहायची. घरातील वरवरची कामे करण्यासाठी तिने कामवाली बाई ठेवली होती. सर्व काही सुरळीत चालू होते. पण एके दिवशी रश्मीच्या ऑफिसमधील तिची एक मैत्रीण सुधा काही कामासाठी रश्मीच्या घरी आली. सुधा दहा पंधरा मिनिटे रश्मीच्या घरी थांबली होती. तेव्हा तिने पाहिले की रश्मीने तिच्या सासू सासऱ्यांना जेवण वाढले होते. तसेच ती तिच्या अपंग दिरासोबत सुद्धा खूप छान वागत होती. मैत्रिणीशी बोलता बोलता सासू सासऱ्यांना सतत काही हवे नको ते पाहत होती. चहा पाणी झाल्यानंतर सुधा घरी गेली. दुसऱ्या दिवशी ऑफिसच्या लंच ब्रेकमध्ये रश्मीने घरी फोन केला आणि तिच्या सासूची विचारपूस केली. जेवण, औषधे घेतली की नाही हे विचारले आणि मग फोन ठेवून दिला. हे सर्व सुधा पाहत होती. त्यानंतर रश्मी आणि सुधा आपापला टिफिन घेऊन जेवायला लागल्या.
जेवता जेवता सुधा रश्मीला म्हणाली, काय गं रश्मी, तुझे सासू सासरे तुझ्याकडेच असतात का? रश्मीने तिच्याकडे पाहिले आणि म्हणाली, हो. मग ते ह्या वयामध्ये कुठे जाणार? आणि जरी गावी जाऊन राहिले तर मग तिथे त्यांची काळजी कोण घेईल? सुधा पुढे म्हणाली, आणि तुझा दीर? रश्मी म्हणाली, अगं ते जरा पायाने अधू आहेत, त्यामुळे त्यांना कोणतीही कामे होत नाहीत. त्यांचे शिक्षण झाले आहे, पण असे वाटते की नोकरी करणे त्यांना जमणार नाही, कारण त्यांना कोणाचा तरी आधार घेतल्याशिवाय उठताच येत नाही. तिचे बोलणे ऐकून सुधा हसली, पण रश्मीने तिला हसण्याचे कारण विचारले नाही. दोघींनी जेवण केले आणि आपल्या जागेवर जाऊन बसल्या. दुसऱ्या दिवशी पुन्हा लंच ब्रेकमध्ये रश्मीने घरी फोन लावून सासू सासऱ्यांची चौकशी केली आणि दोघी मैत्रिणी डबा घेऊन जेवू लागल्या. इकडे रश्मीची सासू निर्मलाताई आपल्या पतीला म्हणाल्या, खरंच आपली सून लाखात एक आहे. किती काळजी घेतली आपली आणि आपण उगाचच तिच्याबद्दल चुकीचा समज करून घेतला होता. अरुणराव म्हणाले, हो निर्मला, खरंच आपली सून खूप चांगली आहे. नाहीतर आपण आजकालच्या घर तोडणाऱ्या सुना पाहतोच की, पण आपली सून घर जोडणारी आहे. दोघेही रश्मीचे खूप कौतुक करत होते. पण आज बँकेत जेवणाच्या सुट्टीत सुधाने रश्मीला उलटी पट्टी पढवली. जेवता जेवता ती रश्मीला म्हणाली, रश्मी, तू खरंच खूप भोळी आहेस. अगं कोणत्या जमान्यात जगतेस तू? सासू सासरे, दीर हे फक्त संधी साधू असतात. रश्मी म्हणाली, असे का बोलतेस सुधा? अगं माझे सासू सासरे खूप चांगले आहेत, मला अगदी मुलीप्रमाणे सांभाळून घेतात. सुधा म्हणाली, मुलीप्रमाणे सांभाळून घेतात, पण कशासाठी हे नाही का लक्षात आले तुझ्या? रश्मी गंभीर झाली आणि म्हणाली, कशासाठी? अगं त्यांचा पांगळा मुलगा आहे ना, त्याच्यासाठी. हे बघ, कोणते सासू सासरे सुनेबरोबर मायेने वागतात. मी त्या दिवशीच पाहिले आणि तेव्हाच ओळखले की तुझे सासू सासरे बनेल आहेत. त्यांना त्यांच्या अपंग मुलाची काळजी आहे, त्यामुळे त्यांचा हा सर्व ड्रामा सुरू आहे. त्यांच्या मागे अपंग मुलाचे काय होईल असे त्यांना वाटत असेल, म्हणूनच तर सारखे सुनबाई सुनबाई करत असतात. आणि तू ही शिकलेली असूनही अडाणी असल्यासारखी वागतेस. रश्मी कपाळावर आठ्या आणून मैत्रिणीचे बोलणे ऐकत होती. सुधाला समजले की रश्मी आता तिच्या पट्ट्यात आली आहे. तेव्हा सुधा पुढे म्हणाली, मी तर म्हणते तू आताच वेगळी राहा. अगं तू असा का विचार करत नाहीस? उद्या तुला मुले झाली तर मग तेव्हा तू तुझ्या मुलांकडे पाहशील की ह्या तिघांची उठाठेव करत बसशील? तू जर आताच अंग काढून घेतलेस तरच तुझे सासू सासरे त्यांच्या अपंग मुलाची काहीतरी व्यवस्था करतील. उद्या तुझ्या सासू सासऱ्यांचे काही बरे वाईट झाले तर मग तू त्या अपंग दिराला काय आयुष्यभर सांभाळणार आहेस का?
रश्मी पटकन म्हणाली, नाही, अजिबात नाही. सुधा म्हणाली, बघ बाई काय करतेस ते, तुझे वाईट होऊ नये म्हणून बोलतीये मी. असे बोलून सुधा तिचा टिफिन घेऊन तिथून उठली, पण रश्मी मात्र काहीतरी विचार करत बसली होती. तेवढ्यात तिचा मोबाईल वाजला आणि ती भानावर आली. तिच्या नवऱ्याचा म्हणजे आकाशचा फोन आला होता. तो म्हणाला, रश्मी, आज मला घरी यायला उशीर होणार आहे, माझे जेवण बनवू नकोस, मी जेवण करून येणार आहे. तेव्हा रश्मी फक्त ठीक आहे म्हणाली आणि तिने फोन कट केला. संध्याकाळी ऑफिस सुटल्यावर रश्मी घरी गेली तर तिचे सासू सासरे आणि दीर टी व्ही पाहत बसले होते. तिने त्या तिघांकडे पाहिले आणि त्यांच्याशी काहीही न बोलता ती तिच्या खोलीत निघून गेली. याचे तिच्या सासूला आश्चर्य वाटले. त्यामुळे निर्मलाताई तिच्या पाठोपाठ रश्मीच्या खोलीत गेल्या आणि म्हणाल्या, काय गं सुनबाई, तब्येत तर ठीक आहे ना तुझी? रश्मी म्हणाली, माझे डोके दुखत आहे. सासू म्हणाली, मग तू ऑफिसवरून येताना डॉक्टरांकडे का गेली नाहीस? ह्यांना सांगू का तुला डॉक्टरांकडे घेऊन जायला? रश्मी म्हणाली, नको, गोळी घेईन मी. सासू पुढे म्हणाली, मग मी तुझ्यासाठी आल्याचा चहा बनवून आणू का, म्हणजे तुला बरे वाटेल? रश्मी म्हणाली, मला काहीही नको आहे, थोडा वेळ मला एकटीला आराम करू द्या प्लीज. आज रश्मीच्या बोलण्यात सासूला परकेपणा जाणवला, त्यामुळे त्या गुपचूप तिथून निघून गेल्या. रश्मी आज संध्याकाळी ऑफिसवरून आल्यावर तिच्या खोलीत गेली. ती रात्रीचे नऊ वाजले तरी बाहेर आली नाही. त्यामुळे तिच्या सासूने आज रात्रीचा स्वयंपाक बनवला. काही वेळाने रश्मी तिच्या खोलीतून बाहेर आली. तिने सर्वांसोबत जेवण केले आणि जेवल्यावर तिचे एकटीचे ताट सिंकमध्ये नेऊन ठेवले आणि ती पुन्हा तिच्या खोलीत निघून गेली. सासू सासरे, तिचा दीर राकेश तिच्यात झालेला हा बदल पाहत होते. पण तेव्हा तिची सासू म्हणाली, आज रश्मीची तब्येत काही बरी नाही, त्यामुळे ती अशी थकल्यासारखी दिसते आहे. सासरे म्हणाले, अगं मग तेव्हाच सांगितले असते तर मी तिला डॉक्टरांकडे घेऊन गेलो नसतो का? निर्मलाताई म्हणाल्या, मी विचारले होते तिला, पण ती म्हणाली गोळी घेईन आणि आराम केल्यावर बरे वाटेल, त्यामुळे मग परत मी तिला काही विचारले नाही. असे बोलून त्या किचनमध्ये गेल्या आणि जेवलेली भांडी घासू लागल्या. काही वेळाने आकाश आला आणि आईला काम करताना पाहून म्हणाला, आई तू किचनमध्ये काय करतेस? रश्मी कुठे गेली? आई म्हणाली, अरे तिची तब्येत बरी नाही, त्यामुळे ती झोपली आहे. आकाश खोलीत गेला तेव्हा रश्मी मोबाईल चाळत बसली होती. आकाश म्हणाला, हे काय रश्मी, आई म्हणाली तू आजारी आहेस आणि तू तर आरामात मोबाईल घेऊन बसली आहेस, तिकडे किचनमध्ये आई एकटीच काम करते आहे. रश्मी म्हणाली, माझे डोके दुखत होते त्यामुळे मी झोपले होते, पण आकाश आज एक दिवस मी काम केले नाही तर तू मला असे सुनावत आहेस की जसे काही मी ह्या घरची कामवाली आहे.
यावर आकाश काहीही बोलला नाही, पण त्याचा न बोलण्याचा रश्मीला खूप राग आला. तिला नवऱ्याने ठीक आहे, आजारी आहेस तर आराम कर असे बोलावे अशी अपेक्षा होती. दुसऱ्या दिवशी देखील रश्मी फक्त सकाळचा चहा नाश्ता बनवून ऑफिसला निघून गेली. तिने दुपारचा स्वयंपाक बनवला नाही. हळूहळू तिचे वागणे तिच्या सासूच्या लक्षात यायला लागले. एरवी सासू सासऱ्यांना ऑफिसच्या लंच ब्रेकमध्ये न चुकता फोन करून जेवण, औषधे घेतली का म्हणून विचारणारी रश्मी आज चक्क दुपारचा स्वयंपाक न करता ऑफिसला गेली होती. याचे तिच्या सासूला आश्चर्य वाटले. संध्याकाळी ऑफिसवरून आल्यानंतर पुन्हा रश्मी तिच्या खोलीत जाऊन बसली. ना तिने घरी आल्यावर चहा बनवला ना सासू सासऱ्यांना काही बोलली. त्यामुळे स्वतःच निर्मलाताई तिच्या खोलीमध्ये गेल्या आणि म्हणाल्या, रश्मी बाळा, आमचे काही चुकले का? कालपासून तू अशी गप्प गप्प का आहेस? तेव्हा रश्मी पटकन म्हणाली, हे बघा आई, मी स्पष्टच बोलते. मला आता एकत्र राहणे जमणार नाही. मला माझा स्वतंत्र संसार हवा आहे. तिचे बोलणे ऐकून सासूला वाईट वाटले. रश्मी म्हणाली, आई, आता तुम्ही का गप्प आहात? सांगा तुमच्या मुलाला तुझा तू वेगळा राहा म्हणून. निर्मलाताई म्हणाल्या, अगं मी माझ्या मुलाला असे कसे बोलू शकते? तेवढ्यात आकाश ऑफिसवरून आला आणि त्याने दरवाजात उभे राहून त्या दोघींचे बोलणे ऐकले आणि तो आल्याबरोबर रश्मीला म्हणाला, हा काय मूर्खपणा आहे रश्मी? अचानक तुझ्या डोक्यात हे वेगळे राहण्याचे खूळ कुठून आले? रश्मी म्हणाली, हे बघ आकाश, माझ्याकडून तुझ्या आई वडिलांना आणि तुझ्या अपंग भावाला सांभाळणे अजिबात होणार नाही. मला तुम्ही कामवाली बनवून ठेवले आहे. घरातील कामे करा, बाहेर जाऊन नोकरी करा. मला सांग, मी माणूस आहे की जनावर? हे बघा, मी शेवटचे सांगते आहे, यापुढे माझ्याकडून कोणतीही अपेक्षा ठेवू नका. मला माझा स्वतंत्र संसार हवा आहे. लुळ्या पांगळ्यांना खायला घालवण्यात मला माझे आयुष्य वाया घालवायचे नाही. तिचे बोलणे ऐकून आकाशला राग आला आणि त्याने रश्मीच्या कानशिलात ठेवून दिली. निर्मलाताई आकाशला म्हणाल्या, आकाश, मूर्ख आहेस का तू? बायकोवर हात उचलायला तुला लाज वाटते की नाही? आकाश म्हणाला, आई, तू तिचे बोलणे ऐकून सुद्धा मलाच रागावते आहेस. रश्मी कोणी हौसेने अपंग होत नाही आणि यापुढे माझ्या भावाबद्दल काही बोलशील तर याद राख. असे बोलून आकाश बाहेरच्या खोलीत निघून गेला. रश्मीचे बोलणे तिच्या दिराने आणि सासऱ्याने सुद्धा ऐकले होते, पण ते तिला काहीच बोलले नाही. दोन दिवसांपूर्वीच तर सासू सासरे तिचे कौतुक करत होते आणि आज रश्मी असे वागली. निर्मलाताईंना तर रश्मीच्या अशा वागण्याचा विश्वासच बसत नव्हता. आज पहिल्यांदा आकाशने रश्मीवर हात उचलला होता, त्यामुळे तिला खूप राग आला होता आणि ती खूप रडतही होती. तिने तिच्या बाबांना म्हणजे आनंदरावांना फोन लावला आणि म्हणाली, बाबा, मी आता ह्या घरात एक सेकंदसुद्धा राहू शकत नाही. मुलीचे बोलणे ऐकून आनंदराव एकदम गप्प झाले. त्यांना समजत नव्हते की तिच्या सासरी असे नक्की काय झाले असेल ज्यामुळे माझी मुलगी असे बोलत आहे. जेव्हा रश्मी तिच्या बाबांशी फोनवर बोलत होती तेव्हा तिथे तिची आई विजयाताई आल्या आणि आनंदरावांना म्हणाल्या, अहो काय झाले, एवढ्या उशिरा रश्मीने का बरं फोन केला आहे? आईने आनंदरावांच्या हातातून फोन घेतला आणि म्हणाली, काय झाले रश्मी, सर्व काही ठीक तर आहे ना? तेव्हा रश्मी रडायला लागली आणि म्हणाली, आई मला आता इथे राहायचे नाही. तिची आईसुद्धा काहीही विचार न करता म्हणाली, ठीक आहे, उद्याच ये मग इकडे आपल्या घरी. आनंदराव रागाने आपल्या पत्नीकडे पाहत होते, पण तेव्हा ते काही बोलले नाहीत. रश्मी म्हणाली, ठीक आहे आई, मी उद्या ऑफिस सुटल्यावर आपल्या घरी येईन. फोन चालूच होता. विजयाताई म्हणाल्या, अहो तुम्ही उद्या सकाळीच जा आणि आपल्या मुलीला इथे घेऊन या. मला ठाऊक आहे तिच्या सासूमुळेच त्या नवरा बायकोमध्ये वाद झाले असतील, नाहीतर ती घर सोडण्याची भाषा करणारच नाही. जेव्हा आपण आपल्या मुलीला इकडे आणू तेव्हाच तिच्या सासरच्यांना अक्कल येईल. आपल्याला आपली मुलगी काही जड नाही. बाजूला बसलेला सार्थकही म्हणाला, हो बाबा, तुम्ही जा आणि ताईला घेऊन या. आई बरोबर बोलते आहे. आपण लहानपणापासून ताईच्या डोळ्यामध्ये पाणी येऊ दिले नाही, तिला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपले आहे आणि हे लोक माझ्या बहिणीला त्रास देत आहेत. दोघे मायलेक रश्मीच्या सासू सासऱ्यांबद्दल काही ना काही बोलतच होते आणि पलीकडून फोनवर रश्मी सर्व ऐकत होती. आणि यामध्येच विजया आपल्या पतीला म्हणाली, अहो तुम्ही असे शांत का उभे आहात? आम्ही दोघेही म्हणत आहोत की तुम्ही रश्मीला घेऊन या, मग तुम्ही आमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष का करत आहात? आपल्या मुलीला सासरी त्रास होतो याचे तुम्हाला काहीच वाटत नाही का? आनंदरावांनी विजयाताईंच्या हातून फोन घेतला आणि म्हणाले, हे बघ रश्मी बाळा, तुझ्या आईच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस. मी तुला सांगतोय तसे कर. आज जावईन बापूंना सांग की उद्या तू आम्हाला इकडे भेटायला येणार आहेस म्हणून. रश्मी म्हणाली, हे बघा बाबा, एकतर माझे आणि आकाशचे भांडण झाले आहे आणि तुम्ही त्याला विचारून ये असे का बोलत आहात? मी काही त्याला विचारणार नाही. माझी मी येईन उद्या ऑफिसवरून डायरेक्ट तिकडे आपल्या घरी. आनंदरावांनी तिचे बोलणे शांतपणे ऐकून घेतले आणि म्हणाले, ठीक आहे, येतेस तर ये. असे बोलून त्यांनी फोन ठेवून दिला. त्यानंतर ते आपल्या पत्नीला मोठ्या आवाजात म्हणाले, काय गं विजया, रश्मीचा फोन चालू असताना तू अशी चुकीचे कसे बोलू शकतेस? लगेच सासरी जाऊन घेऊन या म्हणते आहेस. अगं तुला तुझ्या मुलीचा संसार मोडायचा आहे का? मूर्ख कुठली. असे बोलून आनंदराव आतल्या खोलीत निघून गेले. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी रश्मी ऑफिसवरून थेट माहेरी पोहोचली. घरी आल्याबरोबर सर्वांना भेटली, आईच्या गळ्यात पडून रडली आणि म्हणाली, आई मला माफ कर, मी चुकले, तुमचे ऐकले नाही आणि आकाशसोबत लग्न केले. आई म्हणाली, तुला अक्कल नव्हती ना? अगं आम्ही चार पावसाळे जास्त पाहिलेले असतात म्हणूनच आम्ही तुम्हाला सांगत असतो, पण तेव्हा आईबाप तुम्हाला व्हिलन वाटतात ना. सार्थक म्हणाला, हे बघ ताई, तू आता आलीस ना तर भाऊजींकडे अजिबात जाऊ नकोस. समजतात काय ते स्वतःला? तुझ्यावर हात उचलतात म्हणजे काय? जेव्हा त्यांना तुझी किंमत समजेल तेव्हा येतील तुला घेऊन जायला, तोपर्यंत तू काही जाऊ नकोस तिकडे. आनंदराव मात्र त्या तिघांकडे हाताची घडी घालून पाहत उभे होते. त्यांना पाहताच विजया आणि सार्थक घाबरले आणि गप्प बसले. रश्मीने आनंदरावांची देखील माफी मागितली. तेव्हा आनंदराव म्हणाले, रश्मी बाळा, हे बघ, तू आकाश बरोबर लग्न करून काहीही चूक केली नाहीस. शेवटी आपल्या नशिबात जे लिहिलेले असते तेच होते, मग त्यापुढे कोणाचे काही चालत नाही. आणि आकाश खूप चांगला मुलगा आहे हे लक्षात असू दे. बाबांचे बोलणे ऐकून रश्मीला राग आला आणि ती म्हणाली, बाबा अहो त्याने विनाकारण माझ्यावर हात उचलला तरी तुम्हाला तोच बरोबर कसा वाटतोय? बाबा म्हणाले, आकाश विनाकारण तुझ्यावर हात नाही उचलणार. बरं असो, तू आधी जेवून घे, आपण ह्या विषयावर नंतर बोलू. रात्रीचे जेवण आटोपल्यानंतर आनंदराव आणि रश्मी दोघेही गप्पा मारत बसले. तेव्हा आनंदराव म्हणाले, रश्मी आता सांग बरं काय झाले ज्यासाठी तू घर सोडून आली आहेस? अगं तुझे सासू सासरे तुझे किती कौतुक करतात. मागच्या महिन्यात तुझे सासरे मला बाजारात भेटले होते तेव्हा म्हणाले, आनंदराव आमची सून लाखात एक आहे. रश्मी आमच्या घरी लक्ष्मीच्या पावलांनी आली आणि आमच्या घराचे भाग्यच उजळले. तेव्हाच मला स्वतःवर गर्व वाटला. रश्मी हळू आवाजात म्हणाली, सुनेचे कौतुक करण्यामागे काय हेतू आहे हे आता मला स चांगले समजले आहे. बाबा म्हणाले, काय बोललीस रश्मी, पुन्हा बोल. रश्मी म्हणाली, बाबा तुम्ही समजता तसे ते लोक नाहीत, खूप स्वार्थी आणि मतलबी आहेत. आनंदराव म्हणाले, अगं रश्मी, दोन वर्ष झाले तुझ्या लग्नाला, तेव्हा तर तू खूप आनंदाने संसार करत होतीस. जेव्हा इकडे यायचीस तेव्हा तू तुझ्या सासू सासऱ्यांचे, नवऱ्याचे खूप कौतुक करत होतीस. मग आताच काय झाले ज्यामुळे तुला तुझ्या सासरची मंडळी स्वार्थी आणि मतलबी वाटायला लागली? रश्मी म्हणाली, हे बघा बाबा, मला काही आता त्या घरात जायचे नाही. तुम्ही आकाशला स्पष्ट बोला, जर तो वेगळा राहत असेल तरच मी त्याच्यासोबत संसार करेन, नाहीतर मला एकत्र राहणे जमणार नाही. तिचे असे बोलणे ऐकून आनंदराव अवाक राहिले. बाबा म्हणाले, अगं पण तुझ्या डोक्यात अचानक वेगळे राहण्याचा विचार कसा आला? तेव्हा मात्र रश्मी काहीही बोलली नाही. तिच्या बाबांनी विचारले, तुला तुझ्या सासूबाई काही बोलल्या का? त्या तुला काही त्रास देतात का? की तुझे सासरे किंवा दीर तुला काही बोलले? मला सांग, आकाश तुझ्याशी वाईट वागतात का? रश्मी म्हणाली, मला कोणी काही बोलले नाही किंवा कोणी त्रासही दिला नाही. ती पुढे म्हणाली, बाबा रोज सकाळी उठून सगळ्यांसाठी चहा, नाश्ता, दुपारचा स्वयंपाक, ऑफिसला जाऊन आल्यानंतर पुन्हा रात्रीचा स्वयंपाक, या सर्वांचा मला आता कंटाळा आला आहे. घरातील कामे करा, पुन्हा बाहेर जाऊन नोकरी करा. बाबा म्हणाले, मग दोन वर्ष तर तू हे व्यवस्थित करत होतीस ना, मग आताच असे काय झाले? बाबा, मी दोन वर्ष केले ना, मग मला आता माझा स्वतंत्र संसार हवा आहे. माझ्या मैत्रिणी देखील वेगळ्या राहतात, त्या त्यांच्या संसारात खूप खुश आहेत आणि मी मात्र सासरी सर्वांच्यामध्ये गुरफटून गेली आहे. आता हळूहळू आनंदरावांच्या लक्षात यायला लागले. ते मनात म्हणाले की नक्कीच रश्मीचे कान कोणीतरी भरले आहेत, त्याशिवाय ती अशी वागणार नाही. रश्मी बाळा, तुला सांगू का, मला असे वाटते आहे की तू कोणाचे तरी सांगण्यावरून अशी वागते आहेस.
रश्मी, तुझी आई जेव्हा लग्न करून ह्या घरात आली होती तेव्हा आमचे खूप मोठे कुटुंब होते. म्हणजे माझे आई वडील, काका काकू, त्यांची दोन मुले आणि माझी आजी. घरात प्रत्येकाचे स्वभाव वेगवेगळे, त्यामुळे सुरुवातीला ह्या सर्वांशी जुळवून घ्यायला तुझ्या आईला खूप त्रास सहन करावा लागला. पण मी तेव्हा काही बोलू शकत नव्हतो, कारण तेव्हा जर मी विजयाची बाजू घेऊन काही बोललो असतो तर मला सर्वजण जोरूका गुलाम म्हणाले असते. मग तेव्हा तुझी आई काय सासरचे घर सोडून तिच्या आईबाबांच्या घरी गेली का? विचार बरं तिला. अगं उलट तिने तिथेच राहून हळूहळू सर्वांची मने जिंकून घेतली आणि आज पाहतेस ना, ती सर्वांची लाडकी आहे. सर्वजण माझ्या आधी तिला विचारतात, तिचाच सल्ला घेतात. बाळा, प्रत्येक गोष्टीला वेळ द्यावा लागतो. सर्व काही आपल्या मनाप्रमाणे होत नसते. मला सांग, जर तेव्हाच जर तुझी आई तुझ्याप्रमाणे वागली असती आणि तिचे बाबा सुद्धा म्हणजे तुझे आजोबा असेच मुलीचे ऐकून तिला इथून घेऊन गेले असते तर तुला काय वाटते, तुझ्या आईला मनवायला मी किंवा माझ्या घरातले गेले असते? असं काही होत नसते बाळा. आम्ही काही दिवस वाट पाहिली असती आणि जर तुझी आई आली नसती तर माझ्या आई वडिलांनी तुझ्या आईला घटस्फोट देऊन माझे दुसरे लग्न लावून दिले असते. आणि एवढेच नाही तर आणखी एक सांगतो, पूर्वीच्या काळी ना मुलींना एवढे महत्त्व दिले जायचे ना तिला शिक्षण दिले जायचे. मुलगी मोठी झाली की तिचे लग्न करून तिला सासरे पाठवले जायचे. तसे काही तर तुझ्या बाबतीत झालेच नाही, हे तुझे नशीब समज. मला मान्य आहे की तू इथे रागाने आली आहेस, काही दिवस आमच्याजवळ राहशील, पण जर तुला घेऊन जायला तुझ्या सासरची मंडळी नाही आली तर मग तू काय करशील? एकतर तुझ्या आईवडिलांना खाली मान घालून तुला सासरी सोडायला जावे लागेल किंवा मग इथे राहून आयुष्यभर इथे लोकांचे टोमणे ऐकत जगावे लागेल. रश्मी एक टक बाबांच्या चेहऱ्याकडे पाहत होती. ते पुढे म्हणाले की आता काही गोष्टी तुझ्या लक्षात येणार नाहीत, पण काही दिवसानंतर तुला नक्की समजेल. आणि हो, तुझा भाऊ मगाशी काय म्हणत होता, ताईला इथेच राहू द्या, आता सासरी पाठवू नका. पण हाच तुझा भाऊ उद्या जेव्हा त्याचे लग्न होईल तेव्हा मग त्याला त्याच्या संसारात बहिणीची अडचण होईल. त्याच्या बायकोचे आणि तुझे अजिबात पटणार नाही. मग तेव्हा तुम्हा भावंडांमध्ये वाद होतील. बाळा, एक लक्षात ठेव, भाऊ कितीही चांगला असला तरी भावजय आपली नसते. ती तुला टोमणे मारून मारून जिवंतपणी मरण यातना देईल. तुझी वहिनी सतत म्हणेल की स्वतःचे घर सांभाळू शकली नाही आणि माझ्या संसारात लुडबुड करते आहे. एवढेच नाही तर तू इथे माहेरी येऊन राहिलीस म्हणून सगळ्या नातेवाईकांना सांगत बसेल. अगं बोलायला सगळ्या गोष्टी सोप्या असतात, पण जेव्हा वेळ निघून जाते तेव्हा आपल्या हाती फक्त पश्चाताप करण्याची वेळ येते. रश्मी, आता मी तुला जे काही बोललो हे तुझ्या आईने आणि सार्थकने ऐकले आहे, पण आता ते ह्या विषयावर काहीही गोष्टी बोलणार नाहीत, कारण त्यांना माझे बोलणे पटले आहे. ते दोघे फक्त आजचा विचार करतात, पण मी पुढचा विचार करून बोलतो. हे बघ, थोडा वेळ लागेल पण परिस्थिती चांगली होईल. मला सांग, तुला स्वतंत्र संसार हवा आहे, ठीक आहे, पण तू हा विचार केला आहेस का की तुम्ही दोघे वेगळे राहिल्यानंतर आकाशच्या आईबाबांचे, त्याच्या अपंग भावाचे काय होईल? तू आणि जावई बापू त्या घराचा कणा आहात. मग जर तुम्हीच तिथे नसाल तर मग ते घर ढासळून जाईल. सासू सासरे, तुझा दीर हे तिघेही निराधार होतील. रश्मी बाबांचे बोलणे लक्ष देऊन ऐकत होती. बाबा पुढे म्हणाले, रश्मी मला सांग, आज जर तुझ्या दिराच्या ठिकाणी आपला सार्थक असता तर, किंवा जर तुझ्या सासू सासऱ्यांच्या ठिकाणी तुझी आई आणि मी असतो आणि आमच्या सुनेने ही अट घातली असती की मला सासू सासऱ्यासोबत राहायचे नाही, तर आम्ही तेव्हा काय केले असते? आम्हीही निराधार झालो असतो आणि एक दिवस हे जग सोडून गेलो असतो. रश्मी बाळा, सासू सासरे किंवा आई वडील हे आपल्या मुलांचे शेवटपर्यंत सोबती नसतात. त्यामुळे ते जोवर जिवंत आहेत तोपर्यंत त्यांना त्रास व्हावा असे कोणत्याही मुलाने किंवा सुनेने वागू नये. बाबांचे बोलणे ऐकून रश्मीच्या डोळ्यात पाणी आले. ती म्हणाली, मला माफ करा बाबा, खरंच माझे चुकले. मी रागाने चुकीचा निर्णय घ्यायला निघाले होते. बाबा, खरे तर तुम्ही बरोबर ओळखले. मी माझ्या एका मैत्रिणीच्या बोलण्यात येऊन चुकीच्या वाटेने निघाले होते. बाबा म्हणाले, कोणती मैत्रीण? तेव्हा रश्मीने सांगितले की ती माझ्या ऑफिसमध्ये काम करते. आनंदराव म्हणाले, हे बघ रश्मी, माणसाने एवढे कणखर असावे की कोणी काहीही बोलले तरी आपल्या मनावर त्याचा तीळ मात्रही परिणाम होऊ द्यायचा नसतो. आजकालच्या लोकांना दुसऱ्याचे चांगले बघवत नसते, त्यामुळे असा खोडसाळपणा करतात. बाबा, मी उद्याच माझ्या घरी जाऊन माझ्या सासू सासऱ्यांची माफी मागेन. खरे तर मी जे काही वागले त्यामुळे मला आता स्वतःची खूप लाज वाटते आहे. बाबा म्हणाले, हे बघ रश्मी, यापुढे कोणाच्याही बोलण्यात येऊन चुकीचे पाऊल उचलू नकोस. दुसऱ्या दिवशी सकाळी रश्मी तिच्या सासरी गेली. निर्मलाताई नाश्ता बनवत होत्या. तिने गेल्याबरोबर सासूचे पाय धरून माफी मागितली. ती म्हणाली, आई मला माफ करा, मी खूप चुकीचे वागले. तेव्हा सासू म्हणाली, रश्मी बाळा, का गं, आम्ही काय चुकीचे वागलो म्हणून तू आम्हाला सोडून गेलीस? हे बघ, तुला वेगळे राहायचे असेल तर आनंदाने वेगळी राहा, माझे काही म्हणणे नाही, पण आमच्यावर रागाला जाऊ नकोस. तुझा अबोला सहन होत नाही ग. असे बोलून त्या रडायला लागल्या. रश्मी म्हणाली, नाही आई, मी कधीच तुम्हाला सोडून वेगळे राहणार नाही. मला तुम्हा सर्वांसोबत राहायचे आहे. असे बोलून रश्मीने सासूला मिठी मारली. हे सर्व आकाश आणि त्याचे बाबा पाहत होते. रश्मीने त्या दोघांचीही माफी मागितली. दोघांनीही रश्मीला मोठ्या मनाने माफ केले. दुसऱ्या दिवशी रश्मी ऑफिसला गेली. तिने पाहिले तर सुधा ऑफिसला आली नव्हती. एका सहकर्मीकडून ती आजारी असल्याचे समजल्यावर संध्याकाळी ऑफिस सुटल्यानंतर रश्मी सुधाच्या घरी पोहोचली. रश्मीने दारावरची बेल वाजवली तेव्हा सुधाने दरवाजा उघडला. समोर रश्मीला पाहून म्हणाली, अरे रश्मी, तू आत ये ना. रश्मी आत गेली आणि खुर्चीवर बसली. तिने घरभर नजर फिरवली आणि सुधाला विचारले, सुधा, तू एकटीच राहतेस? तुझा नवरा, सासू सासरे कुठे आहेत?
हे ऐकून सुधा रडायला लागली. ती म्हणाली, अगं मी सहा महिने झाले एकटीच राहते, कारण माझा घटस्फोट झाला आहे. हे ऐकून रश्मीला धक्का बसला आणि तिला राग देखील आला. रश्मी उठून उभी राहिली आणि म्हणाली, म्हणजे असे आहे तर, स्वतःचा संसार मोडला म्हणून माझे हसते खेळते घर मोडायला निघालीस? किती नीच वृत्तीची बाई आहेस तू सुधा. सुधा म्हणाली, हो मोडला माझा संसार आणि म्हणूनच मला आता तुझाच काय पण कोणाचाही संसार बघवत नाही. तिचे बोलणे ऐकून रश्मीला धक्का बसला. ती म्हणाली, अगं एक स्त्री असून दुसऱ्या स्त्रीबद्दल असा विचार करताना तुला लाज कशी वाटत नाही? रश्मीचे बोलणे ऐकून सुधा हसू लागली आणि म्हणाली, मग आता तू कधी घटस्फोट देणार आहेस तुझ्या नवऱ्याला? रश्मी म्हणाली, तुझ्या बोलण्यात येऊन मीही चुकीचे वागले, पण वेळीच भानावर आले. आजपासून तुझी आणि माझी मैत्री संपली. असे बोलून रश्मी तिथून पटकन निघाली आणि तिच्या घरी पोहोचली. तिने घरी गेल्यावर पाहिले तर तिचे सासू सासरे तिचीच वाट पाहत बसले होते. घरी गेल्यानंतर पुन्हा एकदा रश्मीने तिच्या सासू सासऱ्यांची माफी मागितली आणि यापुढे ती त्यांना कधीच सोडून कुठेही जाणार नाही असे वचन दिले. आता रश्मी तिच्या सासरी सर्वांसोबत आनंदाने राहते आहे. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी प्रज्ञा मराठी स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.